नमस्कार मंडळी, आज आपण पाहू बटाट्याच्या काचऱ्यांची भाजी.
यो रिमझिम झिलमिल पाऊस धारा तन मन फुलवून जाती.
आपली अशी काच बटाट्याच्या काचऱ्यांची भाजी खूप छान झालेली आहे. लहान मुलांच्या डब्यासाठी किंवा घरात काहीच भाजीला नसेल तर बटाटे कापून पटपट ही भाजी करता येते आणि दहा ते पंधरा मिनिटात भाजी होते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर या खायला बटाट्याच्या काचऱ्यांची भाजी. तर करताय ना अशी भाजी नक्की करून पहा आणि व्हिडिओला एक लाईक करा, सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.